ब्रह्मांडात इतकी ताकद आहे की तुम्ही लाख मागाल तर तुम्हाला करोड मिळतील, फक्त ते मागता आले पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, मग आज पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आपल्यापैकी असंख्य लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यात त्यांच्या इच्छा सतत अपूर्ण आहेत. ताई आमच्याकडे पैसा नाही आहे, ताई आम्हाला नोकरी नाही आहे, आमचं स्वतःचं घर नाही आहे, आमच्याकडे गाडी नाही आहे, घरात ही वस्तू नाही आहे, मुलांना यश मिळत नाही आहे, पतीची प्रगती होत नाही आहे. बघा, कुठलीही समस्या, समस्या अनेक पण उपाय मात्र एकच. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनची, ब्रह्मांडाची अशी पॉवरफुल रेमेडी सांगणार आहे, जी रेमेडी तुम्ही करायला सुरुवात केली तर काही तासातच तुम्हाला अनुभव येईल. बघा, ब्रह्मांडाकडे अशी एक दिव्य शक्ती आहे. ही दिव्य शक्ती आपण जे जे मागू ते ते आपल्याला प्रदान करतं, ते ते आपल्याला देतं, फक्त ते मागता आलं पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण सेवा करतो, धार्मिक गोष्टी करतो, आध्यात्मिक गोष्टी करतो, पारायण करतो, व्रत करतो, नवस करतो, सगळं करतो. मी स्वतःसुद्धा त्यामध्ये आहे की कित्येक वेळा हे सगळं करते, पण तरीही इच्छा पूर्ण होत नाही, जे हवं ते मिळतच नाही. बऱ्याच वेळा असं हरल्यासारखं वाटतं, शून्य झाल्यासारखं वाटतं, ही गोष्ट आता कधी माझी होऊच शकत नाही किंवा मला मिळणारच नाही, माझ्या आयुष्यात हे कधी मला प्राप्त होणारच नाही. बऱ्याच वेळा असं वाटतं आणि मी शांत बसते. पण जेव्हा मी शांत होते तेव्हा मला लॉ ऑफ अट्रॅक्शन आठवते आणि जेव्हा मला लॉ ऑफ अट्रॅक्शन आठवते, जेव्हा मला ब्रह्मांड आठवते, तेव्हा तुम्हाला खरं सांगते मी, ब्रह्मांड मला जे पाहिजे ते देते. माझ्या जे नशिबात नसेल ना तेही सुद्धा ब्रह्मांड मला देते. खरं तर जेव्हा हा यूट्यूब चॅनल मी सुरू केला तेव्हा अगदी काहीच नव्हतं, सगळं शून्य होतं. मला कधी वाटलंही नव्हतं की आपले एवढे सबस्क्रायबर वाढतील किंवा इतक्या पटकन आपल्या चॅनल ग्रो होईल. तुम्हाला सांगते, तेव्हा फक्त डोक्यामध्ये मी लॉ ऑफ अट्रॅक्शन ठेवायचे, फक्त ब्रह्मांड माझ्या डोक्यामध्ये असायचे की ब्रह्मांड माझे सबस्क्रायबर या महिन्यात इतके झाले पाहिजेत, या दिवसात मला इतके सबस्क्रायबर मिळाले पाहिजेत किंवा एवढे व्ह्यूज झाले पाहिजेत. जसं जसं मी माझ्या डोक्यामध्ये सतत ब्रह्मांडाच्या त्या गोष्टी ठेवायचे किंवा जसं जसं मी ब्रह्मांडाकडून मागायचे, तुम्हाला मी सांगते अगदी स्वप्नासारखे माझे सबस्क्रायबरसुद्धा वाढले आणि व्ह्यूजसुद्धा वाढले. हा माझा त्यावेळीचा पहिला अनुभव. त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी मी नेहमीच ब्रह्मांडाकडून मागते. मला जे काही व्रताने वैकल्याने मिळत नाही ते मी ब्रह्मांडाशी बोलते आणि तुम्हाला सांगते अगदी काही तासात, काही दिवसांमध्ये ते माझ्यापर्यंत येऊन बरोबर पोहोचते. फक्त तुम्ही ते कसं मागता ते तुमच्यावरती आहे. या उपायांमध्ये तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्ह राहायचं आहे, पूर्ण स्वतःमध्ये एक पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे आणि त्याच्यानंतरच हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. बघा, आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही कुठल्याही दिवशी करू शकता, कुठल्याही वारी करू शकता, कुठल्याही तारखेला करू शकता. ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल त्या दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवसापासून सुरू करा. सगळ्यात पहिली रेमेडी तुम्हाला मी सांगणार आहे वॉटर रेमेडी. वॉटर म्हणजे पाण्याची रेमेडी. काय करायचं, एक ग्लासभर किंवा एक बॉटलभर पाणी घ्यायचं. प्लास्टिकची बॉटल घेतली, काचेची बॉटल घेतली तरीही चालेल किंवा स्टीलच्या ग्लासमध्ये, काचेच्या ग्लासमध्ये पाणी घेतलं तरीही चालेल. सगळ्यात पहिले घरातल्या एखाद्या शांत निवांत ठिकाणी बसायचं, जिथे कोणी तुम्हाला डिस्टर्ब करायला येणार नाही अशा ठिकाणी बसायचं. बसल्यानंतर जो कुठला पाण्याचा ग्लास घेतलेला आहे तो आपल्या समोर ठेवायचा. पाण्याची बॉटल घेतली असेल तर ती आपल्या समोर ठेवायची. बॉटल असेल, ग्लास असेल, काहीही असेल त्याच्यावर उजवा हात ठेवायचा, आपला उजवा हात ठेवायचा आणि त्याच्यानंतर आपली इच्छा व्यक्त करायची. आता मी आपल्या चॅनलसाठी हा उपाय करत होते म्हणून मी म्हणायचे की ब्रह्मांड, आपला जो चॅनल आहे हा चॅनल लवकर ग्रो व्हावा, या एका महिन्याच्या आत माझे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण व्हावे, या एका महिन्याच्या आत माझे 50,000 जे व्ह्यूज आहेत ते पूर्ण व्हावे. म्हणजे असं मी पॉझिटिव्हिटीने, पूर्ण पॉझिटिव्हिटीने मी हे म्हणत राहायचे. तुम्ही जर धनप्राप्तीसाठी, पैसा मिळवण्यासाठी करत असाल तर तुम्हाला त्यावर हात ठेवून म्हणायचं आहे की हे ब्रह्मांड, या एका महिन्याच्या आत माझ्या पैशांची समस्या दूर व्हावी, माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या घरामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये प्रत्येकाकडे पैसा असावा, माझी जी काही आर्थिक चणचण होती ती पूर्णपणे संपून जावी, या एका महिन्याच्या आत मला 1 लाख रुपये मिळावे. म्हणजे जी काय तुमची इच्छा असेल ती पूर्ण पॉझिटिव्हिटीने तिथे तुम्हाला व्यक्त करायची आहे, ब्रह्मांडाला तुमची इच्छा तुम्हाला सांगायची आहे आणि त्याच्यानंतर ते ग्लासमध्ये असणारं जे पाणी आहे ते दिवसभरात एक एक घोटभर प्यायचं आहे. बॉटल असेल तर बॉटलमधलं पाणी एक एक संपूर्ण दिवसभर हे पाणी पुरवायचं. हे पाणी पित असताना फक्त मनात ठेवायचं की हो, माझ्याकडे पैसा आलेला आहे, माझ्याकडे पैसा येत आहे, माझं दारिद्र्यता संपत आहे, गरिबी दूर झालेली आहे, खरंच मी जे मागितले ते मला मिळत आहे. पूर्ण पॉझिटिव्ह व्हायब्रेशन द्यायचे. आता मी जेव्हा मी स्वतः पाणी प्यायचे तेव्हा मी एकच म्हणायचे की हो, खरंच माझे सबस्क्रायबर वाढलेले आहेत, व्ह्यूज वाढलेले आहेत, चॅनल ग्रो होत आहे. सतत मी डोक्यात तेच ठेवायचे, तेच ठेवायचे, तेच ठेवायचे. सलग तुम्हाला 21 दिवस ही रेमेडी करायची आहे. किती? 21. मासिक धर्म, सूतक काळ, कुठल्याही प्रकारचे नियम नाही, काहीच नाही. आजपासून सुरू केलं 21 दिवस. 21 दिवसांच्या आत तुम्ही तुमचा स्वतःचा अनुभव मला नक्की सांगा. या 21 दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यात जो ग्रो झालेला आहे किंवा तुम्हाला जे काही मिळालेलं आहे ते तुम्ही नक्की माझ्यासोबत शेअर कराल, कारण मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते या 21 दिवसात तुम्हाला जे काही हवं आहे ते ब्रह्मांड देईल. फक्त 21 दिवस डोक्यात ती एकच गोष्ट ठेवायची आहे की ती मला मिळालेली आहे, ती माझ्यापर्यंत आलेली आहे, ती गोष्ट माझी आहे आणि खरंच माझी ती इच्छा पूर्ण झालेली आहे. बघा, 21 दिवस खरं तर खूप लांब राहिले. काही लोकांना 21 तासात सुद्धा अनुभव येऊ शकतो. फक्त एकच लक्षात ठेवा की हा उपाय करत असताना पॉझिटिव्हिटी, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन ठेवायचे आहे. ज्यांची इच्छा चौथ्या दिवशी पूर्ण झाली, पाचव्या दिवशी पूर्ण झाली, त्यांनी पुढे कंटिन्यू करायची गरज नाही. तुमची इच्छा जर अगोदर पूर्ण झाली, तुम्ही जे ब्रह्मांडाकडून मागितलं ते तुम्हाला काही तासात मिळालं, तर हा उपाय तिथे स्किप करायचा. पण फार फार ज्यांची इच्छा मोठीच असेल, ज्यांना नाही मिळालं त्यांनी 21 दिवस तरी नक्की करा. या 21 दिवसाच्या आत ब्रह्मांड तुम्हाला जे काही हवं आहे ते नक्कीच देईल. आता दुसरी टेक्निक तुम्हाला मी सांगते.
दुसऱ्या टेक्निकसाठी मी वही घ्यायचे. एक छोटी वही आणून ठेवली होती, एक वही आणि लाल रंगाचा पेन. काय करायचं, सकाळी उठलात, आंघोळ वगैरे झाली, नाश्ता बिष्टा सगळं करायच्या आत देवघरात मी दिवा पण लावत नसायचे. उठले, आंघोळ केली की पहिलं हे काम करायचे, नंतर मग दिवाबत्ती आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करायचे. मला ती सवयच होती. ही सेवासुद्धा मी 21 दिवस केली. वही घ्यायची, पेन घ्यायचं, आंघोळ वगैरे झाली की एका ठिकाणी बसायचं आणि त्या वहीवरती 21 वेळा लिहायचं. किती? 21 वेळा. वहीवरती 21 वेळा लिहायचं, ब्रह्मांड तुमच्यामुळे माझं काम झालं, तुमच्यामुळे माझी जी नोकरीची इच्छा होती ती पूर्ण झाली. तुम्ही जर धनप्राप्तीसाठी करताय तुम्हाला लिहायचं आहे, ब्रह्मांड तुमच्यामुळे माझं काम झालं, माझ्याकडे खूप पैसा आला. तुम्ही जर व्यवसाय वृद्धीसाठी करताय, ब्रह्मांड तुमच्यामुळे माझं काम झालं, माझ्या व्यवसायात वृद्धी झालेली आहे. म्हणजे ज्या पण इच्छेसाठी तुम्ही करताय, आता विवाहासाठी करताय, ब्रह्मांड तुमच्यामुळे माझं काम झालं, तुमच्यामुळे माझा जो विवाह आहे तो जुळलेला आहे. जी पण इच्छा असेल ती पॉझिटिव्हिटीने 21 वेळा त्या वहीवर लिहायची आणि हे काम फक्त ब्रह्मांड तुमच्यामुळे झालेलं आहे असे पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे. ते लिहित असताना पूर्ण पॉझिटिव्हिटी ठेवायची. आता दिवसात तुम्ही स्वतः 3 वेळा त्या वहीवर लिहायचे. एकदा सकाळी लिहायचे, दुपारी वेळ मिळाल्यानंतर लिहायचे आणि रात्री झोपण्याच्या आधी. आता 11 वाजलेले आहेत, मला खूप झोप आलेली आहे, त्यावेळेस मी ती वही घ्यायचे, जे काही माझं पॉझिटिव्हिटीने आहे ते 21 वेळा मी लिहायचे, वही बंद करायचे, ती वही मी बऱ्याच वेळा उशीखाली ठेवायचे, झोपायचे. पुन्हा सकाळी उठले, आंघोळ केली की त्याच्यानंतर पुन्हा ते लिहायचे, पुन्हा ती वही मी कुठेतरी लपवून ठेवायचे. दुपारी पुन्हा सेम, रात्री पुन्हा सेम. असं बघा, जर तुम्ही कमीत कमी 21 दिवस, किती 21 दिवस त्या वहीच्या पेजवरती हे लिहत गेलात, तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्हाला मिळालेलं आहे असं पॉझिटिव्ह व्हायब्रेशन तुम्ही त्या वहीवर देत गेलात, तुम्हाला सांगते 21 दिवसांमध्ये तुमची ती इच्छा पूर्ण होईल. तुम्हाला जे काही हवं आहे ते 100% मिळून जाईल. बघा, दोनही रेमेडी खूप साध्या, खूप सोप्या आहेत, पण जे काही हवं आहे ते प्राप्त करणारे आहेत. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.